हॅलो, नमस्कार. लाईव्ह क्लासमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हॅलो हर्षिता ताई नमस्कार. Hi hello. Malhari Jadhav hi. Vaishnavi hi, नमस्कार. मारुती हॅलो ताई नमस्कार, कसे आहात? छान आहे ताई, मध्ये मजेत. मध्ये बराच गॅप झाला आपल्या लाईव्ह क्लासमध्ये, आजपासून आता सुरू केलाय. राणीताई नमस्कार, क्लासमध्ये खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांनी क्लासला जॉईन करा. आणि आज एक नवीन बॅच सुरू करणार आहे आपण लवकरच, तर ऑफलाईन क्लास आहेत ते. ज्यांनाही माझ्या नवीन बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर मला ग्रुपवरती किंवा मोबाईल नंबरवरती कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. मारुती ताई तब्येत कशी आहे? तब्येत छान आहे ताई, बरी आता.
तर मला ना ग्रुपवरती पण आणि व्हॉट्सअप पण वर बरेच मेसेज होते की ताई प्रिन्सेस कटची पूर्ण स्टिचिंग दाखवा. या अगोदर पण मी शिकवलेलं होतं तुम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊज, तरी पण खूप साऱ्या कमेंट होत्या. तर मग मी आज प्रिन्सेस कट ब्लाऊजची स्टिचिंग इथे दाखवणार आहे. आणि आपण फिटिंगचे पण क्लास घेतले होते, पण तरी पण फिटिंगच्या खूप साऱ्या कमेंट आहे की फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी प्रिन्सेस कटची पार्ट जो कमी जास्त होतो तर त्यासाठी आजची स्टिचिंग दाखवती आहे. ज्यांनाही स्टिचिंगमध्ये प्रॉब्लेम असेल त्यांनी पूर्ण व्हिडिओ बघा, जिथे समजलं नाही तिथे तुम्ही मला विचारू शकता. हर्षिता ताई काय म्हणताय? ऑफलाईन हो ताई, ऑफलाईन क्लास म्हणजे त्या क्लासचे चार्जेस आहेत, ऑनलाईनच आहे ते, पण मग त्याचे चार्जेस आहेत म्हणून मी ते ऑफलाईन म्हणाले, कारण ते आपण व्हिडिओ कॉलद्वारे घेणार आहोत म्हणून ते मी ऑफलाईन म्हणाले. तर त्या क्लासेस चार्जेस आहेत. एक बॅच आपली अगोदरची झालेली, आता नवीन बॅच सुरू करणार आहे. काही मेंबर आहेत, अजून काही मेंबर ॲड होणार असतील तर मग त्यांच्या माहितीसाठी मी सांगितलं. जी दुसरी बॅच आहे ती आपण व्हिडिओ कॉलद्वारे शिकवत असतो, ते पण ते युट्यूबवर नसतात आणि त्याचे चार्जेस आहेत. त्यासाठी सांगितलं की त्यांनाही नवीन क्लासमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी मला मेसेज करून विचारू शकता. तर क्लासला सुरुवात करूया. आवाज अडकतोय, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? सगळ्यांना आवाज येत नाहीये का? हॅलो हर्षिता ताई, वैष्णवी रिप्लाय करा. सगळ्यांना आवाज येतोय का? व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? हॅलो, आता आवाज येतोय? आता आवाज येतोय का सांगा? आवाज येतोय का? व्हिडिओ क्लिअर दिसतोय का? हॅलो, सगळ्यांनी एकदा सांगा, व्हिडिओ दिसतोय का आता? शशिकला हाय ताई नमस्कार. आवाज येत नाही त्यांना? आवाज येत नाहीये का? हॅलो, तुम्ही बोला. म्हणजे तेच अगोदर सगळ्यांना व्हिडिओ क्लिअर दिसला, आवाज आला म्हणजे मग मी पुढे व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यांना एकदा आवाज येतोय का, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का सांगा, म्हणजे पुढे मला सुरू करायला व्हिडिओ. ठीक आहे, व्हिडिओला सुरुवात करते. जर नाहीच आवाज आला तर मला कमेंटद्वारे सांगा. तर इथे बघा, आता मी साईड पार्ट घेतलेला आहे, कटोरी प्रिन्सेस कटची कटोरी आहे आणि हा जो आहे साईड पार्ट आहे. तर बऱ्याच त्यांच्या या कमेंट होत्या की प्रिन्सेस कटचा फुल व्हिडिओ दाखवा, तर आज मग तुम्हाला पूर्ण स्टिचिंग दाखवते. ज्यांनाही स्टिचिंगमध्ये प्रॉब्लेम असेल तर त्यांनी मला विचारू शकता. ठीक आहे, तर इथे बघा, आता बिगनर्ससाठी पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर हे अस्तरचं ब्लाऊज आहे, काटपदर ब्लाऊज आहे आणि याची स्लीव्ज पण डिझाईनची आहे, ती पण मी तुम्हाला लाईव्ह क्लासमध्ये दाखवणार आहे आणि पाठीमागचा गळा पण दाखवणार आहे. पण मग टायमिंगनुसार आपण घेऊया. तर अगोदर मी समोरचा पार्ट घेते. तर इथे बघा, हे जे अस्तर आहे आणि हा जे हा जो मेन फॅब्रिक आहे तर त्या मेन फॅब्रिकवर उलटा ठेवून त्यावरती मी अस्तर ठेवून घेतलं आणि दोन्ही पण पॅटर्न बघा, हा जो प्रिन्सेस कटचा आकार आहे एकमेकांच्या समोर घेतला, म्हणजे याने काय होतं, एकाच बाजूचे दोन्ही पार्ट आपले तयार होत नाही, दोन्ही पार्ट सेपरेट वेगवेगळे तयार होतात. हो, ओके. तर मी अस्तर जोडून घेते. ज्यांनाही हा प्रॉब्लेम येत असेल की एकाच साईडचे दोन पार्ट तयार होतात तर त्यांनी अशा पद्धतीने अस्तर ठेवून घ्यायचं.
कुठलाही एक साईडचा पार्ट मी ओपन ठेवत असते, कारण जो सळ वगैरे आली थोडीफार कपड्याला ते आपण बाहेर काढू शकतो तो कपडा. त्यासाठी कुठलाही एक पार्ट तुम्हाला म्हणजे शक्यतो फिटिंगचा पार्ट तुम्हाला ओपन ठेवायचा आहे. पाहिजे तर सगळ्या बाजूने पण आपण टिपा टाकू शकतो, पण मी शक्यतो कुठलाही एक पार्ट ओपन ठेवत असते, कारण तो फिटिंगच्या वेळेस नंतर बंद होऊन जातो. त्यासाठी फिटिंगचा जो साईड पार्ट असतो तिकडूनच आपण ओपन ठेवायचं. म्हणजे एखादं सळ वगैरे पडली, कपडा कमी जास्त असेल तर तो आपण हाताने प्रेस करून ती सळ काढू शकतो. आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा. दुसरा पार्ट पण सेम या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा. हे बघा, सर्व बाजूंनी मी टिपाय टाकल्या, फक्त ही जी बाजू आहे ओपन ठेवली, ती का बरं ठेवली ते पण सांगितलं. व्हिडिओ खूप अंधक दिसतोय, नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल. सगळ्यांनाच व्हिडिओ क्लिअर दिसत नाहीये का? सगळ्यांनी कमेंट करून सांगा, म्हणजे मला कळेल माझ्याकडेच नेटवर्क प्रॉब्लेम की तुमच्याकडे आहे. सगळ्यांना व्हिडिओ ब्लर दिसतोय का?
वैष्णवी, बाकीचे मेंबर पण रिप्लाय करा. सगळ्यांना व्हिडिओ ब्लर दिसतोय का? ब्लर आहे ताई, ओके.